ही Shivsena आहे तरी कोणाची, अशी माहिती करण्यात येत आहे. नक्की काय आहे, मग शिंदे गटाचं काय होणार आहे? वेळी महानगरपालिकेवर कोणता झेंडा फडकणार आहे? आजकाल जे राजकारण चालू आहे ते कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं? हे हाय मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत असाल. सो आज तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल की आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहोत. सो तुम्हाला कळालं असेल की आता शिंदे गटाला फक्त मुंबईमध्ये एक जागा फक्त देण्यात येत आहे आणि कोकणात तर शून्य. मग नेमकं ही Shivsena आहे तरी कोणाची? बी जे पीवाल्यांची आहे की नक्की खरी Shivsena आहे? आणि बी जे पीवाल्यांनी तर हदच केली आहे. जिथे शिवसेनेच्या सीट आहेत तिकडे तर हे लोक काय यांचा कॅन्डिडेट उभा करतच नाही आहेत. सो काय होणार आहे या इलेक्शनला? तुम्हाला काय वाटतं आहे, काय चाललं आहे हे सगळं? आता जिथे शिंदेंना फक्त शिवसेनेच्या अगेन्स्टच, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एक गट आहे त्याच्या अगेन्स्टच ह्यांना सीट दिल्या आहेत. त्या पण ऐकण्यात येत आहेत की आठ उमेदवार या लोकांनी जाहीर केले आहेत, त्याच्यातले दोन तीन उमेदवार कमी होण्याची शक्यता आहे असं न्यूजच्या हिशोबाने. न्यूज पण तुम्हाला माहिती आहे कोणाची न्यूज आहे, पण अशी माहिती करण्यात येत आहे. नक्की काय आहे, मग शिंदे गटाचं काय होणार आहे? जो चौदा तुमचे विद्यमान का खासदार गेलेले शिंदे गटाकडे, आता त्यांच्यातले किती जणांना सीट भेटणार आहे उभं राहण्यासाठी, हा एक पडलेला प्रश्न आहे. आता वाटत तर नाही की ऐकण्यात येत आहे की आठ सीट देणार आहे, तर आठ सीट सॉरी किती, हां आठ का बारा सीट देणार होते, त्यातले यांनी आठ सीट ना नावं उमेदवारांची जाहीर केली आहेत, पण त्याच्यातले पण सीट कमी होणार आहे. आता बघूया काय होत आहे. खूप कठीण आहे. नक्की Shivsena कोणाची आहे? आणि बी जे पी ही Shivsena, जिथे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही Shivsena ही चोवीस जागेनं लढत आहे, तर या चोवीस जागांच्या अगेन्स्ट फक्त बी जे पी दोन जागांवर लढत आहे, जिथे त्या लोकांना वाटतंय जिंकण्याचे चान्सेस आहेत. त्या दोनच ठिकाणी, चोवीसपैकी दोनच ठिकाणी बी जे पी निवडणूक लढणार आहे. सो तुम्हाला काय वाटतं हे सगळ्या गोष्टी बघून, काय चाललं आहे हे सगळं, काय होणार आहे, कोण निवडून येईल तुम्हाला सध्या वाटतंय? तुम्ही तुमचं वोट तुम्ही कोणाला देणार आहात, तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहात? सो आपण आपला विचार करायला पाहिजे, जो आपल्याला सपोर्ट करतो आहे, जो आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचा काहीतरी भवितव्य करेल आणि मेन करून महागाई कमी होईल. तर तुम्ही पेट्रोलचा भाव बघा कुठच्या कुठे पोचला आहे, आणि ते तुम्ही गुजरातला बघा भाव किती चालू आहे. गुजरातला का I think something ninety six ninety seven चालू आहे आणि तोच आपल्या इकडे एकशे सहा एकशे सात रुपये चालू आहे. सो काय चाललं आहे सगळ्या गोष्टी, काहीच आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे ह्या गोष्टी सगळ्या. पण खरंच खूप कठीण आहे, येणारा काळ पण खूप कठीण होणार आहे. श्रीमंत हा श्रीमंतच होत चालला आहे आणि गरीब हा अजून गरीब होत चालला आहे. सो सो यावेळी वोट करताना कमसे कम विचार करून वोट करा की आपण कोणाला आपलं योग मतलब आपलं महत्त्वाचं मतदान हे कोणा कोणत्या पार्टीला, कोणत्या कॅन्डिडेटला, पार्टी सोडा हो, कोणता कॅन्डिडेट आहे हे बघून द्या वोट. जो खरंच तो आपल्यासाठी, आपल्या एरिया एरियासाठी किंवा आपल्या विभागातील खरंच काही समस्या सोडवत असेल, काही गोष्टी खरंच करत असेल, जो प्रामाणिक आहे. बघा सगळ्या ह्याच्यामध्ये कोण हे असं हे नाही कोण आहे, फक्त आपल्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्या एरियासाठी, आपल्या विभागासाठी जो काहीतरी चांगलं काम करणारा असावा अशा व्यक्तीला आपण निवडून दिलं पाहिजे. तर असं तर कुठे तर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही त्यांना वोट करू शकता. मी असं पण बोलत नाही, मी जस्ट तुमचा एक न्यूज बघतोय नक्की कोणाला आपण वोट केलं पाहिजे की सध्याचं राजकारण बघून. पण आता बघूया काय होतं आहे आता काय नाही ते आता कळेलच. काय एकदम आता या जसा प्रचार चालू होईल तर कितच्या खालच्या पातळीला जाऊन हे लोक राजकारण करतील, काय काय बोलतील ते आता पाहावं लागेल. कारण आताच तर एवढं अजून तरी दीड महिना आहे, आचारसंहितेचा कुठे कुठे भंग चालू आहे. आता बघू कसं काय कुठे काय करतायत हे लोक. आता प्रचार सुरू होईल तर मजा येईल, या इलेक्शनला खूप मजा येणार आहे. मेन तर महानगरपालिका. आता म मी ऐकण्यात आलं आहे की लोकसभेनंतर विधानसभेची लागणार आहे आणि विधानसभेच्या इयर एंडपर्यंत मला वाटतं महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे. तर सो त्याच्यामध्ये मजा येईल किती आता आहे. म्हणून या लोकांनी या हिशोबाने एकदा खासदारकी आपल्या अंडर केली तर पुरा पैसा बक्कड पैसा हे करतील आणि फुल महानगरपालिका मुंबई कब्जा करायच्या तर तयारीत आहेतच. कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे, नाव घ्यायचं काय विषय नाही. आता मुंबई कब्जा करू शकतील का हा एक पडलेला मुळे. महानगरपालिकेवर यावेळी सत्ता कोणाची असेल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे माझा, की यावेळी महानगरपालिकेवर कोणता झेंडा फडकणार आहे. सो बघूया, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे काय हे राजकारण, या आजकाल जे राजकारण चालू आहे ते कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. सो असं आपण व्हिडिओ बनव, असंच नवीन नवीन आपण व्हिडिओ बनवतच आहेत प्रत्येक गोष्टीबद्दल. जे मला वाटतं की ह्या पॉईंटबद्दल आपण व्हिडिओ बनवली पाहिजे त्या त्या गोष्टीचा आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कराल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पण काही आपण व्हिडिओ बनवू ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. हाच एक माझा प्रयत्न राहील, प्रामाणिक प्रयत्न राहील. बाकी चला तर मग, जय महाराष्ट्र.